सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 30 मार्च 2025 रविवारपासून चैत्र नवरात्रीला प्रारंभ झालेला आहे. बघा, उद्या 2 एप्रिल श्री लक्ष्मी पंचमी आलेली आहे. पाचवी माळ देखील आलेली आहे. अश्विन नवरात्री, चैत्र नवरात्री, तशा तर 4 नवरात्री येतात, 2 गुप्त नवरात्री आणि या 2 नवरात्रीत आपण आपल्या कुलदेवीची आपण जागर करत असतो, तिची सेवा करत असतो. जेवढी सेवा होईल तेवढी आपण करत असतो. तर या चैत्र नवरात्रीतसुद्धा आपल्या कुलदेवीची, महिला असेल पुरुष दादा असेल, सर्वांनी मिळून आपल्या कुलदेवीची सेवा नक्की करा. कायम आपल्याला तिचं रक्षण कवच मिळत असतो. मुलं शिक्षण करत असतील, नोकरी करत असतील, मुलं मोठी झालेली असेल, लग्न कार्य व्हायला त्रास होत असतील, संतान प्राप्ती होत नसेल, घरात पैसा यावा, प्रत्येक कामात यश मिळावं असं प्रत्येकाला वाटतं. यासाठी आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. तिचं जागृत स्वरूपात आपल्या घरात अस्तित्व असणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण चैत्र नवरात्रीत, अश्विन नवरात्रीत आपल्या कुलदेवीची सेवा केली तर कायम आपली कुलदेवी आपल्या घरात, आपल्या आजूबाजू जागृत स्वरूपात वास करत असते. तर या चैत्र नवरात्रीत एक वेळा का होईना आपल्या देवघरात बसून तुपाचा दिवा लावा आणि एक वेळा का होईना तुम्ही 7 दिवसांचं पारायण केलं दुर्गा सप्तशतीचं तरीही चालेल, किंवा तुम्ही एक दिवसीय केलं दुर्गा सप्तशतीचा पाठ, एक तरी पाठ नक्की करायचा आहे. नाहीच जमलं एक माळ नवार्णव मंत्राची तरी रोज महिला असतील पुरुष असेल, आपण स्वामींची जशी सेवा करतो त्याचबरोबर एक माळ नवार्णव मंत्राची घ्या. या 9 दिवसात तरी ही सेवा नक्की करायची आहे. तसं तर रोजच आपण नवार्णव मंत्राची एक माळ घ्यायला हवी, किंवा आपल्या कुलदेवीचा जो मंत्र जपत असाल तुम्ही, ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः या मंत्राची एक माळ घ्या. बघा, देवी आई इतकी प्रसन्न होते, छोट्या छोट्या सेवेने सुद्धा आपली देवी आई खूप मोठी प्रसन्न होते आपल्यावर आणि आपल्या इच्छा ताबडतोब पूर्ण करत असते. म्हणून तिची सेवा अजिबात चुकवू नका. दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. त्याचबरोबर देवी आईला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. रोज झालं तर रोज कुंकुमार्चन करा, 11 वेळा करा, 21 वेळा करा. देवी आईच्या पायापासून डोक्यापर्यंत तुमच्या देवी आईचा मंत्र जपा किंवा ओम श्रीम नमः, ओम कुलदेवताय नमः. देवी आईला कुंकुमार्चन ही सेवा खूप प्रिय आहे. उद्या बघा लक्ष्मी पंचमी आलेली आहे. आपल्या घरात, तुमच्या घरात श्रीयंत्र असेल, देवी लक्ष्मीची मूर्ती असेल, छान अशी पंचामृताने, कारण तुम्ही जर घटी बसवले नसतील देव तर तुम्ही देवी आईच्या श्रीयंत्राला किंवा देवी आईच्या मूर्तीला छान असा दुधाने पंचामृताने अभिषेक घाला. नंतर स्वच्छ मूर्ती पाण्याने स्वच्छ अभिषेक घाला, स्वच्छ मूर्ती पुसून आसनास्थ करा, तांदळाच्या राशीवर आसनास्थ करा आणि देवी आईला उद्या पायापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चनची सेवा करा. जास्त करायची असेल तुम्हाला 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा, जास्त जेवढ्या वेळा कुंकुमार्चनची सेवा द्यायची असेल ना, खूप छान दिवस आहे. 6 एप्रिलपर्यंत रामनवमीपर्यंत सगळे छान दिवस आहे. पण उद्या लक्ष्मी पंचमी आलेली आहे, पाचवी माळ आलेली आहे. देवी आईला कुंकुमार्चनची सेवा नक्की द्यायची आहे. त्याचबरोबर 4 एप्रिलला सप्तमीसुद्धा आलेली आहे. त्या दिवशी शुक्रवार आहे, त्या दिवशीसुद्धा तुम्ही देवी आईला कुंकुमार्चनची सेवा करू शकता. 5 एप्रिलला बघा दुर्गाष्टमी आलेली आहे, सोन्याहून पिवळा छानच दिवस आहे. तसे सगळे छान दिवस आहे, पण तुम्हाला सप्तमी, अष्टमी या दिवशी देवी आईची सेवा करायची असेल तुम्ही तेव्हा पण करू शकता. देवी आईला कुंकुमार्चनची सेवा करा. देवी आईला 21 लवंग अर्पण करायचं आहे. तुम्हाला 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आहे. 21 लवंग उजव्या हातात घ्यायचे आहे तुम्हाला आणि 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ पठण करायचा आहे. तुपाचा दिवा लावून द्या, आसनास्थ व्हा देवी लक्ष्मी समोर आणि आपल्याला तुम्हाला 16 वेळा झाला, 16 वेळा करा. लहान लेकरं असतील 8 वेळा तरी नक्की करा. महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करा आणि देवी आईला त्या 21 लवंग अर्पण करायच्या आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही रामनवमीला जरी त्या लवंग काढून घेतल्या आणि एखाद्या लाल किंवा पिवळ्या कपड्यात त्या लवंग नीट बांधून घ्या आणि आपल्या तिजोरीत ठेवा. बघा पैशाला कशाला कमी राहणार नाही. तुमच्या घरात कधी पैसा नाही अशा गोष्टी तुमच्या घरात कधी घडणार नाही. बघा या लवंगांची सेवा माता लक्ष्मीला द्या आणि नंतर त्या लवंगा तिजोरीत ठेवा किंवा तुमच्या कपाटात ठेवा. जिथं तुम्ही धन ठेवता, पैसा ठेवतात, जिथं तुमचा म्हणजे कष्टाचा पैसा येतो तो तुम्ही तिथं ठेवतात, तिथं आपल्याला या लवंगा ठेवायच्या आहे. बघा कष्टाला फळ मिळायला लागेल, भरभरून लाभ होतील तुम्हाला, चांगल्या चांगल्या मार्गाने पैसा यायला लागेल तुम्हाला. कुणी म्हणजे तुमच्याकडून पैसा घेतलेला आहे ते देत नाही असे लोकंसुद्धा तुमचा पैसा परत करतील. अशी ही सेवा आहे चैत्र नवरात्रीत. कुठल्याही दिवशी केली ना ही सेवा. उद्या बघा लक्ष्मी पंचमी आलेली आहे, बुधवार आहे, श्री लक्ष्मी पंचमीचा खूप सुंदर दिवस आहे. शुक्रवार आलेला आहे, सप्तमी आलेली आहे आणि शनिवारी 5 एप्रिलला दुर्गाष्टमी. तुम्ही कुठल्याही दिवशी ही सेवा करू शकता, पण श्री रामनवमीला चैत्र नवरात्रीच्या समाप्तीच्या दिवशी तुम्हाला त्या लवंगा काढून घ्यायच्या आहे. देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, हे देवी लक्ष्मी माझ्या घरात तू अखंड वास कर, माझ्या घराची, कुटुंबाची, लेकराबाळांची भरभरून प्रगती कर, माझ्या घरात कशाला कमी पडू देऊ नको, अखंड लक्ष्मी नारायण कृपा करा, असं बोलून तुम्हाला त्या लवंगा आपल्या कपाटात तिजोरीत ठेवायच्या आहे. पॉकेटमध्ये ठेवू नका. आपण बाहेर जातो, आपले कधी पण 4 दिवसात वगैरे हात लागतात, त्या लवंगा नीट जपून ठेवायच्या आहे. देवी आईचा आशीर्वाद आहे. लवंगांची सेवा नक्की करा महिलांनो, सोनेरी अनुभव येतील तुम्हाला. तर सोडत नाही तशी आपली कुलदेवी कायम पाठीशी राहते, रक्षण करती राहते. तिचा घरावर जर अखंड आशीर्वाद असेल त्या घरात कशाला कमी पडत नाही. मोठ्या मोठ्या इच्छा आपोआप पूर्ण व्हायला लागतात. कष्ट तर आपण घेतो, पण काही वेळा काय होतं ना, कष्ट घेऊन सुद्धा फळ मिळत नाही, नशिबाला दैवी साथ मिळत नाही. जर आपली कुलदेवी प्रसन्न असेल तर नक्कीच आपलं नशीब साथ देऊ लागतं आणि मोठमोठे दैवी चमत्कार होऊ लागतात. म्हणून या नवरात्रीत आपल्या कुलदेवीची सेवा नक्की करायची आहे. तुम्ही उद्या अर्पण करा, परवा अर्पण करा, शुक्रवारी किंवा दुर्गाष्टमीला, कोणत्याही दिवस शुभच आहे. नवरात्रीचे 9 दिवस शुभच असतात. तुमच्या देवी आईला तुम्हाला जेव्हा पानाचा विडा अर्पण करायचा ना, देवी आई खाऊच्या पानांनी खूप प्रसन्न होते. बघा, आपण तुळजापूरला पण बघतो, देवी आईला शृंगार करताना पण विड्याची पानं खूप प्रसन्न करतात, शांत करतात. देवी आईला विड्याची पानं शांतता आणतात, घरात सुख समृद्धी खेचून आणतात. म्हणून विड्याच्या पानाची ही सेवा नक्की करा. गोड पानाचा विडा तुम्ही घरात बनवला किंवा बाहेरून विकत आणला, त्या पानटपरीत जर गेला तुम्ही तर सांगा देवी आईला गोड पानाचा विडा करून द्या. छान असा छोटा का होईना गोड पानाचा विडा तयार करून देतील ते. किंवा तुम्ही घरी जरी गोड पानाचा विडा तयार केला किंवा कांडून तांबूल तयार केला तुम्ही, अतिशय उत्तम. बघा, तुम्हाला तांबूलची रेसिपी पण यूट्यूबवर मिळून जाईल. तांबूल तयार करा आणि आपल्या कुलदेवीला एखाद्या वाटीत प्रसाद दाखवायचा आहे. नंतर तो प्रसाद घरातल्या सर्वांनी खायचा आहे. सकाळी नैवेद्य दाखवला तांबूलचा तर तुम्ही संध्याकाळी सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. संध्याकाळी दाखवलं तर रात्री जेवणानंतर तुम्ही तो तांबूल किंवा पानाचा विडा प्रसाद स्वरूप खाल्ला, पती पत्नीने खाल्ला, मुलांना पण दिला, काही हरकत नाही. पण गोड पानाचा विडा आपल्या कुलदेवीच्या चरणी या नवरात्रीत नक्की अर्पण करा. बघा, 5 एप्रिलपर्यंत दुर्गाष्टमी आलेली आहे, त्या दिवसापर्यंत जरी अर्पण केला तुम्ही तरीही चालेल, पण नक्की अर्पण करा आणि नंतर तो प्रसाद स्वरूप खायचा आहे. त्याचबरोबर महिला असेल, पुरुष असेल, सर्वांनी एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही घरीसुद्धा करू शकता किंवा मंदिरात केला तर अतिशय उत्तम. बघा, मुलं शिक्षण करता बाहेर गावी राहतात किंवा मुलांना नोकरीविषयी काही चिंता असेल किंवा तुमच्या घरात मुलगी असेल, मुलगा असेल, लग्न कार्यात काहीतरी अडथळे येत असेल, कुंडलीत जमत नाही, बघून जाता पण तिकडून होकार काही येत नाही, काही ना काही अडचणी येतात लग्न कार्यात किंवा संतान प्राप्ती होत नाही, 5 वर्ष होऊन गेले, 7 वर्ष होऊन गेले, तुम्ही वाट बघत आहात, संतान प्राप्ती होत नाही किंवा पैसा येतो अगदी लाखोने येतो पण तसाच निघून जातो, आरोग्य घरात नीट राहत नाही, आरोग्य नीट नसेल तर येतो पैसा आणि जातो दवाखान्यात, अशा गोष्टीसुद्धा काही घरांमध्ये घडतात. तर सुंदर उपाय सांगत आहे, सर्वांनी करा. तुम्हाला लागणार आहे एक खाऊचं पान, एक विड्याचं पान, जास्त काही नाही लागणार तुम्हाला. हा उपाय करून तर बघा, तुम्हीच मला कमेंट करून सांगाल की ताई सुंदर उपाय सांगितला, नवरात्र संपण्याच्या आत माझी ही ही इच्छा पूर्ण झाली. काय करायचंय, महिला असेल पुरुष असेल, महिलांनी उपाय केला किंवा ज्यांना त्रास आहे किंवा ज्यांना कठीण इच्छा पूर्ण होत नाही त्या व्यक्तीने जरी हा उपाय केला ना, मग मुलाच्या लग्नात प्रॉब्लेम होत असतील, मुलीच्या, त्या मुलाने किंवा मुलीने केला किंवा ज्यांना संतान होत नाही त्या नवरा बायकोने जरी केला किंवा पती पत्नीने, आता घरदार तर पती पत्नीच असतं, म्हणून सर्वांनी मिळून जरी हा उपाय केला ना तर काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्या, चांगलं मोठं विड्याचं पान घ्यायचं आहे, घेऊन येतानाच मोठं विड्याचं पान आणायचं आहे, तुटलेलं फुटलेलं घेऊ नका, चांगलं बघून घ्यायचं आहे, चांगलं देठ असलेलं पान घ्यायचं, घरी आणायचं आहे, हिरवंगार पान बघून आणा आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यावर हळद ओली करायची आहे. हळद वेगळी ओली करा, कुंकू वेगळं ओलं करायचं आहे तुम्हाला. आणि पहिलं स्वस्तिक तुम्हाला हळदीने काढायचं आहे आणि दुसरं स्वस्तिक तुम्हाला त्या पानावर आधी हळदीने पिवळं स्वस्तिक काढायचं वरती, खाली आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. छान स्वस्तिक काढा आणि त्या पानाची तुम्हाला पूजा करायची आहे. उपाय जर घरी करत असाल तर आधी स्वस्तिक काढून घ्या, दोन्ही स्वस्तिक काढायचं, एक हळदीने आणि एक कुंकवाने, आणि देवी आईच्या फोटो समोर किंवा टाक असेल तिथं ते पान ठेवायचं आहे तुम्हाला आणि त्या पानाची तुम्हाला हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे आणि चांगल्या मुठभर अक्षता त्या पानावर आधी तुम्हाला मुठभर अक्षता तुमच्या उजव्या हातात घ्यायच्या आहे आणि तुमची जी इच्छा असेल, मग लग्न कार्याविषयी असू दे, नोकरीविषयी, संतानविषयी, पैसा, आरोग्य, सर्व जी इच्छा असेल ती त्या अक्षता मुठभर अक्षता हातात घेऊन बोलायचं आहे तुम्हाला आणि त्या अक्षता त्या हळदीच्या स्वस्तिकवर आणि कुंकवाच्या स्वस्तिकवर थोड्या थोड्या टाकून द्यायच्या आहे आणि त्यावर तुम्हाला एक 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 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. 1 रुपयाचं नाणं हळदीच्या स्वस्तिकवर ठेवा, 1 रुपयाचं नाणं तुम्हाला तुमच्या कुंकवाच्या स्वस्तिकवर ठेवायचं आहे आणि देवी आईला प्रार्थना करून घ्यायची आहे. देवी आई, माझी ही ही इच्छा पूर्ण कर, मी तुझी विड्याच्या पानाची ही सेवा केलेली आहे, माझी सेवा कबूल करून घे आणि माझी इच्छा पूर्ण कर, असं बोलून तुम्हाला ते विड्याचं पान देवी आईच्या चरणी अर्पण करायचं आहे. तुम्ही जर ही सेवा मंदिरात करत असाल तर तिथंसुद्धा पान घेऊन जायचं आहे, बरोबर हळदी कुंकू ओलं करून घेऊन जा किंवा तुम्ही घरातूनच स्वस्तिक काढून घेऊन गेला, एक हळदीचं आणि एक कुंकवाचं, वरती हळदीचं स्वस्तिक काढायचं, पान घेताना एकच घ्यायचं आहे, मोठं बघून घ्यायचं, धुवून पुसून घ्या स्वच्छ करून, एक हळदीचं स्वस्तिक, एक कुंकवाचं स्वस्तिक, त्या माऊली जवळ तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. देवी आईला नमस्कार करायचा. मुठभर अक्षता हातात घ्यायच्या आहे. अक्षता घेताना तुकडा तांदूळ घेऊ नका. देवांची पूजा करताना, सेवा करताना कधीच तुकडा तांदूळ वापरू नका. चांगला अख्खा तांदूळ घ्यायचा आहे. अगदी साधा घेतला राशनिंगचा तरीही चालेल, पण अख्खा तांदूळ घ्यायचा आहे. तुम्ही मुठभर तांदूळ घ्यायचा आहे, तू उजव्या हातात घेऊन तुमची मनातील इच्छा बोलून घ्यायची आणि त्या हळदीच्या स्वस्तिकवर थोडे तांदूळ अर्पण करायचे, कुंकवाच्या स्वस्तिकवर थोडे तांदूळ अर्पण करायचे आहे. 1 रुपयाचं नाणं हळदीच्या स्वस्तिकवर ठेवायचं, 1 रुपयाचं नाणं तुम्हाला कुंकवाच्या स्वस्तिकवर ठेवायचं आहे. नमस्कार करायचा आहे. देवी आईच्या चरणी लोटांगण घालून नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलून देवी आईला नमस्कार करून थोड्या वेळ तिथं शांत बसा मंदिरात आणि मग घरी यायचं आहे. खूप सुंदर उपाय आहे. तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. कितीही कठीण काळ सुरू असू द्या, नक्कीच इच्छा पूर्ण होईल. मुला मुलींच्या लग्नातील अडथळे दूर होईल. मुलं शिक्षणाविषयी, नोकरीविषयी बाहेर असेल, तुम्हाला चिंता असेल किंवा मुलांना योग्य ठिकाणी नोकरी लागत नसेल, योग्य ठिकाणी शिक्षणासाठी त्यांना काही म्हणजे अडीअडचणी येत असतील त्यासुद्धा दूर होतील. संतान प्राप्ती होत नसतील, तुमचे रिपोर्ट काही ना काही अडीअडचणी येत असतील किंवा रिपोर्ट नॉर्मल आहे पण काही कारणास्तव संतान प्राप्ती होत नसेल, सर्व काही व्यवस्थित होईल. देवी आई आहे, आपल्या मनातील इच्छा नक्कीच जाणते आणि पूर्ण पण लगेच करते. तिची योग्य वेळी जर आपण सेवा केली तर योग्य फळ नक्की प्राप्त करून देत असते. हा उपाय नक्की करा, महिलांनी करा, पुरुषांनी करा. फक्त महिलांनो 4 दिवस असेल, सूतक असेल, 5वा दिवस असेल करू नका. महिला पुरुष दादांनी केला किंवा तुमच्या मुलींना करायचा असेल हा उपाय, ज्यांना लग्न कार्यात अडचणी आहे त्यांनी स्वतः जरी हा उपाय केला किंवा तुमची मुलं बाहेरगावी राहता, आई वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करून तर बघा, नक्की छान अनुभव येईल. तुमची प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण होणारा हा उपाय आहे. नवरात्रीचे 9 दिवस आहे. आई आपल्याला खाली हात कधीच ठेवत नाही, तिच्या भक्तांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करते.
त्याचबरोबर मंदिरात गेला तर तिथं देवी आईची ओटी वगैरे भरून द्या, एखादा दिवा लावून द्या, काहीतरी फळं वगैरे नेलं असेल किंवा काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य केला असेल तुम्ही घरातून घेऊन, तिथं देवी आईला नैवेद्य दाखवा, प्रसाद स्वरूप वाटायचा आहे. उद्या श्री लक्ष्मी पंचमी आहे. महिलांनो छान अशी खिरीचा नैवेद्य बनवा, त्यात थोडेसे मखाने टाका, 2-4 धागे केसरचे टाका, देवी लक्ष्मीला हा नैवेद्य दाखवा, आपल्या कुलदेवीला हा नैवेद्य दाखवा, घरातील लेकरा बाळांना हा प्रसाद स्वरूप नैवेद्य द्यायचा आहे. बघा खूप सुंदर अनुभव येईल यामुळे सुद्धा देवी आई खिरीच्या नैवेद्याने खूप प्रसन्न होते. तुम्ही उद्यासुद्धा हा खिरीचा नैवेद्य बनवू शकता किंवा शुक्रवार आलेला आहे, 4 एप्रिलला सप्तमी आलेली आहे, 5 एप्रिलला अष्टमी आहे, कधी पण एक दिवस का होईना देवी आईला खिरीचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे आणि लहान लहान लेकरांना चमचा चमचा भर का होईना खिरीचा प्रसाद स्वरूप नक्की द्यायचा आहे. मुलं खुश होतील आणि भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर चैत्र नवरात्रीचे दिवस संपण्याच्या आत, चैत्र नवरात्री संपण्याच्या आत आपल्याला आपल्या कुलदेवी आईची ओटीसुद्धा भरायची आहे. आपल्या कुलदेवीची सर्वात प्रभावी सेवा म्हटली ना, तशा तर सर्वच सेवा प्रभावी आहे, पण आपल्या कुलदेवीचा मान पान करणं खूप महत्त्वाचं असतं. या चैत्र नवरात्रीत तुम्हाला जर मूळ स्थानी जाणं झालं तुमच्या कुलदेवी आईच्या, तर तिची संपूर्ण ओटी भरा, तिचा मानपान करा, तिला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा, सहकुटुंब सहपरिवार जाऊन तिचं दर्शन नक्की घ्या. आता प्रत्येकाला जमेल असं नाही, मग काय करायचं महिलांनो, तुम्ही घरी जरी ओटी भरली ना देवी आईची तरीही चालेल. घरच्या घरी सुद्धा आपण आपल्या कुलस्वामिनीचा मानपान करू शकतो. मी तर म्हणेल छान साडी चोळी घेऊन या, छान अशी काठापदराची जरीची काठाची साडी घेऊन या देवी आईसाठी. लाल, पिवळा, नारंगी, तुम्हाला हिरवा, जो रंग आवडत असेल ना तो रंग, त्या रंगाची साडी आपल्या देवी आईसाठी घेऊन या. नारळ, साज शृंगाराचं सामान, वेणी, फणी, सगळं म्हणजे जे आपण वापरतो ना, साज शृंगार करतो महिला आपण, तसंच आपल्या देवी आईच्या ओटीत सुद्धा सर्व साहित्य असणं खूप महत्त्वाचं आहे. 5 फळं ठेवा, वेणी, फणी, नारळ, खण, साडी, साज शृंगाराचं साहित्य आणि त्या ओटीत आपल्याला एक वस्तू म्हणजे गोड पानाचा विडा, त्यात सुद्धा एक गोड पानाचा विडा तुम्हाला ठेवायचा आहे, नक्की ठेवा. बघा देवी आई यामुळे खूप प्रसन्न होते, हाच तर तिचा खरा मानपान असतो. चैत्र नवरात्री, अश्विन नवरात्री जर आपण आपल्या कुलदेवी आईची ओटी भरली नाही, मूळ स्थानी जाता येत, आपण जेव्हा तुम्ही सहकुटुंब सहपरिवार जात असाल तेव्हा तर भरायचीच आहे ओटी, पण आपण चैत्र नवरात्रीत, अश्विन नवरात्रीत सुद्धा न विसरता तिचा मानपान जर केला तर देवी आई आपल्याला कधीच विसरत नाही. प्रत्येक क्षणी धावून येते आणि आपली मोठमोठी इच्छा पूर्ण करते. म्हणून देवी आईची छान ओटी भरायची आहे. सर्व वस्तू ठेवा, गोड पानाचा विडा ठेवा आणि हिरव्या बांगड्या, काचेच्या हिरव्या बांगड्यांना पण खूप महत्त्व आहे. ओटीत काचेच्या हिरव्या बांगड्या असायलाच हव्या. छान अशी ताटात ओटी काढून घ्यायची आहे. साडी ठेवायची, खण ठेवायचा, नारळ ठेवायचा, 5 मुठ तांदूळ ठेवायचे आहे. 5 मूठ तांदूळ, अख्खे तांदूळ, देवी आईची सेवा करताना अख्खे तांदूळ घ्या. 5 मुठी तांदूळ ठेवायचे आहे. सगळं साज शृंगाराचं साहित्य ठेवायचं, काचेच्या हिरव्या बांगड्या, वेणी वगैरे सर्व ठेवायचं. गजरा आणलेला असेल, फुलं आणलेली असेल, नीट ठेवायचं आहे आणि ते ताट आपल्या हृदयाशी लावायचं आहे. तुम्हाला जी इच्छा असेल ना, देवी आई मी तुझी आज घरच्या घरी ओटी भरत आहे, कबूल करून घे, तुझा मानपान करत आहे, माझी ही ही इच्छा पूर्ण कर, लेकरा बाळांचं रक्षण कर, कुटुंबाची भरभराट कर, अखंड लक्ष्मी माझ्या घरात नांदू दे, कुल आई कुलदेवी आई तुझा अखंड आशीर्वाद आमच्या घरादारावर, कुटुंबावर, लेकरा बाळांवर राहू दे, असं बोलून तुम्हाला देवी आईला ओटी अर्पण करायची आहे. देवी आईला हळदी कुंकू अर्पण करा, ओटीच्या सर्व साहित्याला हळदी कुंकू अर्पण करा, स्वतःच्या कपाळी लावा, हृदयाशी ते ओटीचं ताट घ्या आणि देवी आईची ओटी भरायची आहे. नंतर ते ओटीचं सामान तुम्ही वापरलं किंवा देवी मंदिरात जरी ठेवून आला तरीही चालेल. एखादी सवाशीण स्त्री असेल तिला दिलं ते ओटीचं साहित्य तरीही चालेल. पण अशा पद्धतीने तुम्हाला 5 एप्रिलपर्यंत आपल्या कुलदेवी आईची ओटी भरायची आहे. नक्की ओटी भरा, खणा नारळाची भरा, साडी चोळीची भरा, पण नक्की देवी आईचा मानपान नक्की करा. ओटीचं साहित्य तुम्ही स्वतः वापरलं महिलांनो काही हरकत नाही. आपली देवी आई आहे, तिची ओटी भरलेलं तिचं प्रसाद स्वरूप जर आपण सर्व साहित्य वापरलं काही हरकत नाही. उलट देवी आईचा कायम अखंड आशीर्वाद तुमच्यावर राहील. त्याचबरोबर 5 तारखेपर्यंत दुर्गाष्टमीपर्यंत एखादी कन्या मिळाली तुम्हाला किंवा जास्त कन्या मिळाल्या, 5 मिळाल्या, 7 मिळाल्या, 9 मिळाल्या, त्यांना काहीतरी गोडाधोडाचा प्रसाद खायला करा, त्यांचा मानपान करा, त्यांना हळदी कुंकू लावा, त्यांना काहीतरी भेट वस्तू दिली तुम्ही किंवा एखादं फळ दिलं त्यांच्या हातात, बघा कन्या इतक्या प्रसन्न होतात आणि साक्षात 9 रूपं आपल्यावर प्रसन्न होतात. आपली देवी आईचे 9 रूपं आपल्यावर कायम प्रसन्न होतात. त्या कन्यांच्या हातून, एखाद्या कन्येच्या हातून का होईना तुम्हाला स्वतःला कुंकू लावून घ्या कपाळी, बघा तुमचं सुख सौभाग्य कायम वाढत राहील, कशाला कमी पडणार नाही. या नवरात्रीत ही सेवा नक्की करा महिलांनो. आपल्या कुलदेवीचा मानपान जर आपण केला तर आपली कुलदेवी आपल्यावर कायम प्रसन्न राहते. म्हणून हे चैत्र नवरात्रीचे खूप सोन्यासारखे दिवस आहे, नक्की सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक.